हाय मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. चला तर आज शनिवारी पोरं गेले शाळेत, त्यांच्या शाळेत आहे ना आनंद मेळावा आहे आणि आलेत पाहते, त्यांना विचारते मला काय खाऊ आणला. आता मी जे गावात गेले होते ना, माझे काम आवरून आले पा 12 वाजता घरी आणि त्यांच्यासाठी तुम्ही खाऊ आणला, पण त्यांनी आणला का नाही माझ्यासाठी काय माहिती. काय होतं रे आनंद मेळाव्यामध्ये? ते आले, त्यांची गंमत करू. काय होतं रे?
हा होतं ना.
काय होतं सांग ना.
वडापाव. वडापाव.
अरे बापरे, अजून?
पाणीपुरी.
हां.
पॅटीस.
सांग पटपट.
भेळ.
गोल्यान पण खाल्लं काय? गोल्या पण तुमच्या सोबत आलाय?
नाही.
मग गोल्यान काय खाल्लं?
काय नाही, बिस्किट पण टाकलं.
बिस्किट पुडा कुठून घेतला होता?
इथून.
आता म्हणजे तुम्हाला खायला दिले त्याच्या पैशातून उरले होते आणि तुम्ही त्याला दिलं खायला पा. मग काय केलं सांग.
त्यांनी टाकलं तेव्हा ते खात होता.
हा का? दीदीने काय काय खाल्लं?
मी वडापाव खाल्ला.
अजून?
भेळ.
हा?
भेळ.
आणि मला काय आणलं सांगा बरं.
तुला आहे ना वडापाव आणलाय.
कुठे आहे? मला दे लवकर.
आहे काय?
दे. खरंच आणलं का पण?
हा. पाच.
बघा, ते म्हणतंय आणलाय. मी पण गावात गेले होते, मी पण भरपूर असं खायला आणलंय, तुम्हाला ठेवलंय. तुम्ही जर मला आणलेलं असेल तर तुम्हाला देणार, नाही तर मग देणार नाही. चला जा मग. काढ लवकर, काढ काढ वडापाव.
नाही आणलं.
होय भैया, पैसे किती उरले त्याच्यातले? वडापाव तर आणलाच नाही मला, नाही का?
हा.
नाही आणला. बरं, आता मी माझा खाऊ आणलेला पण देणार नाही तुम्हाला दोघांना पण. बरं का दीदी? अयो, तो घेतला पण ते जाऊ दे, ते छोटस आहे, अजून दुसरं माहित नाही तुम्हाला. काय आणलं सांग मला लवकर मग.
काही नाही, 20 रुपये देईन तुला.
20 रुपये रिटर्न आणले का? हा?
हा.
का आत्याकडे गेला होता घ्यायला पैसे अजून?
नाही.
गेला अशी ना आत्याकडे. दीदी गेला होता का आत्याकडं? गोल्याला घेऊन जायचं ना, सकाळी लय मागं लागला आता. हे बघा गोल्या सकाळी लय मागं लागला आता, झोपला निवांत आता.
एकच.
त्याचं खायचं दिलं सोडून आणि इथं छान असं सकाळी सकाळी तेवढा मागं लागला पोरांच्या, कारण की ना कुत्रं काय करतं गोल्या, त्यांना चलू देत नाही रस्त्यानी, ते पण चलत नाही नीट, त्यांना नुसतं मध्ये मध्ये करतो.
ते मला
खाल्लं चॉकलेट? हे वट कसे झाले भैया? त्याचे वट किती ओलले. थंडीच तेवढी, काय करणार, स्वेटर सुद्धा घालून जात नाही. सकाळी 7ला भैया शाळेत गेलेले, तुम्ही स्वेटर घालून जायचं ना. त्या गाडी शिकल्यापासून आहे ना सारखा त्या गाडीजवळच घोळत असतो, पण त्या बंद केलेली गाडी पा. शाहूगाल ज्यावेळेस गाडीवर बसला नाही तेव्हापासून त्या गाडीवर परत बसला बी नाही, पण सारखा त्या गाडी भोवतालीच गिरटे मारीत असतो. त्याला वाटतं देवाची चावी लगेच. आता काम तर सगळे तसेच राहिले पा, 12 वाजले तर मला बाहेर थोडंसं काम होतं गावामध्ये, तर म्हटलं गावातले कामं करून यावं. बघू किती पैसे उरले.
हा, हाय.
तुम्ही यायच्या आत मी वावरातले कामं करून आले सगळे, माहितीये का? सकाळी उठले तशी पळते मी सारखी. आता घरातले कामं तर होते न तेव्हा होते ना. आता परत 3 वाजता जायचंय मला नगरला. भैया म्हणतो पळती पळत पळती, म्हणजे काम असते भैया तसे, पळत थोडे जात असते. पण पटपट करून घेतली तुम्ही यायच्या आत. म्हटलं 12 वाजता पोरं येते, मग तोपर्यंत मी घाईघाईत कामं करून घेतले बाहेरचे सगळे. तुम्ही आल्यावर घरी पाहिजे असते की नाही मी? हम्म? तुम्ही काय उद्योग करतात ते दाखवण्यासाठी. ते लाजला लगेच, उद्योग करतोय म्हणल्यावर. उद्योग करतेतच पोरं, त्याच्यामुळे ध्यानच ठेवावं लागतं पोरांना. आज पण आता जाईन तर बघू भैयाला काय म्हणतोय, येतोय का नाही येतोय माझ्यासोबत. येणार आहे का रे? हा, माझ्यासोबत येणार आहे का नाही? ते गोलू, त्याचा लाडका गोलू आहे. मग मी एकटी जाऊ का? बघा, ऐन वेळेस म्हणायचं नाही मला यायचंय. मग मी गोल्याला घेऊन जाणार आहे. तोंडाला तोंड लागन. कुत्र्यापासून सावधच राहा. त्याला सांगितलं मी, त्याच्या पप्पांना बघितलं कसं झालं होतं. पप्पांनी इंजेक्शन घेतलेलं गे 8 दिवस तरी झालेत का अजून? होय, इंजेक्शन घेतलेत पातीनी पण त्यांनी, आता काय टेन्शन नाही. पण कुत्र्याचं छोटं पिल्लू असू का मोठं असू, पण ज्यावेळेस दात लागतो ना त्यावेळेस इंजेक्शनच घ्यावं लागते पा. तसे दाजींनी पण घेतले तर. भैया नको. आज काय जेवायचं मग? टाकी फुले. हा, जेवणार नाहीत ते आता. संध्याकाळी थेट म्हणते न 5 वाजता आपण चहा बिस्किट काहीतरी खाते. पोटभर खाऊन आले तर. आज सकाळी सकाळी छान अशा 2-3 चपात्या खाऊन जातो. सकाळी सकाळी चीज फिरून येतो, थेट 12 वाजता घरी येतो पा. आता तर डोंगराला तर अजून काय गाया गेल्या नाहीत. कपिला स्वामीने आपल्या घरीच आहेत अजून. आप्पा गेलेत गावात, ते म्हटले मी घेऊन जाणार आहे. बघू काय होतंय ते. भैया जातो का डोंगराला घेऊन गायांना कपिला स्वामिनीला? आप्पा सोबत जा ना नुसतं. नाही जाणार. बोरं घेऊन ये आपल्याला डोंगराला जाऊन. हा, तरी पण नाहीच. चला तर जाऊ दे, आप्पा येते आणि जाते घेऊन डोंगराला. चला मैत्रीण, बाय. भैया बाय.
बाय.